भारतीय जनता पार्टी यांचे खानिवली येथे विभागीय कार्यालयाचे उद्घाटन व पक्ष प्रवेश सोहळा मोठ्या उत्सवाने संपन्न. वाडा तालुक्यातील भारतीय जनता पार्टी यांचे खानिवली येथे विभागीय कार्यालयाचे उद्घाटन व पक्ष प्रवेश सोहळ्याचा भव्य कार्यक्रम पार पाडला गेला. या सोहळ्यामध्ये विभागातील विविध पक्षातील 500 ते 600 पदाधिकारी व सहकाऱ्यांनी भाजपामध्ये प्रवेश. या कार्यक्रमाच्या आयोजन भाजपा कार्यकर्ते माजी जिल्हा परिषद सदस्य शशिकांत पाटील व डॉक्टर गिरीश चौधरी यांच्या माध्यमातून पार पाडला गेला. यावेळी या कार्यक्रमाला भाजपा जिल्हाध्यक्ष भरत रजपूत, पालघर खासदार हेमंत सवरा, विक्रमगडचे आमदार हरिश्चंद्र भोये, ज्येष्ठ नेते व महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य बाबजी काटोले सर, माननीय जिल्हाध्यक्ष नंदकुमार पाटील, बीजेपी वाडा अध्यक्ष मंगेश पाटील, माननीय वाडा तालुका अध्यक्ष केशव पाटील, तसेच मोठ्या संख्येने भाजपा कार्यकर्ते, पदाधिकारी आणि गाव पातळीवरील लोकप्रतिनिधी उपस्थित होते. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा कार्यक्रम अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. कार्यक्रमात वाडा तालुक्यातील विविध गावातील सरपंचांचा सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर नव्याने भाजपमध्ये प्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांचे पक्षात स्वागत करण्यात आले. यावेळी बोलताना आयोजकांनी स्पष्ट केले की वाडा तालुक्यातील भारतीय जनता पक्षाचा झेंडा अधिक बळकट करून जनतेपर्यंत पक्षाचे विचार पोहोचण्याचा हा एक प्रकार आहे. मुख्य प्रतिनिधी, इंडिया न्यूज 28 वाडा, सचिन पाटीलची रिपोर्ट.
मेळाव्यासाठी उपस्थित आपल्या भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष, डॅशिंग, कार्यतत्पर, धडाकेबाज, रोखठोक असे त्यांचं व्यक्तिमत्व असं भरतभाई राजपूत, विक्रमगड विधानसभेचे कार्यतत्पर आमदार मान्य असे सर्व माता भगिनी बंधूंनो, मागील काळामध्ये गेल्या जवळजवळ 1.5 वर्षापासून, 1.5 वर्षाच्या अगोदर पालघर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीची उतरती कळा होती. ती 1.5 वर्षामध्ये भरतभाई आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी खचून न जाता दिवस रात्र काम करून, मेहनत करून जी भारतीय जनता पार्टीची फिनिक्स भरारी घेतलेली आहे, त्या फिनिक्स भरारीमध्ये खासदार आले, आमदार आले, पण मी तर म्हणतो ये तो सिर्फ ट्रेलर है, पिक्चर तो अभी बाकी है.
कारण आता कार्यकर्त्यांची वेळ आहे. ज्या कार्यकर्त्यांनी आम्हाला निवडून दिलं, आता आमचं सुद्धा कर्तव्य आहे. जे आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये 262 किती बरोबर 262 कार्यकर्त्यांना संधी मिळणार आहे. खासदार म्हणून, आमदार म्हणून आम्ही काम करत असताना स्थानिक स्वराज्य संस्था आपल्या असल्याच पाहिजे, जेणेकरून स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ज्या काय बेसिक अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी पंचायत समिती सदस्य असेल, जिल्हा परिषद सदस्य असेल, नगरसेवक असतील, हे सगळे सगळे आपल्या भारतीय जनता पार्टीचे असले पाहिजे, जेणेकरून विकासाची गंगा ही अधिक चांगल्या गतीने आपल्या भागात येऊ शकेल. मागील काळामध्ये अनेक प्रश्न गेल्या 1.25 ते 1.5 वर्षामध्ये जे उभे राहिले ते सोडवण्याचा प्रयत्न केला. लोकसभेमध्ये सुद्धा आपल्या भागातले प्रश्न मी सातत्याने उठवण्याचा प्रयत्न केला. आपल्या भागातली डहाणू नाशिक रेल्वे असेल, जी रेल्वे माननीय माजी खासदार वनगा साहेबांचं स्वप्न होतं, ती डहाणू नाशिक रेल्वे आपण प्रत्यक्षात उतरवणार म्हणजे उतरवणार. त्याचा सर्वे सुरू झालेला आहे. माझी अधिकची मागणी होती की ती रेल्वे आपल्या जव्हार, मोखाडा, विक्रमगडला जोडत जावी, ती सुद्धा मागणी रेल्वे मंत्रालयाने मान्य केलेली आहे. त्यामुळे रेल्वे सोबतच समृद्धीला जोडणारा महामार्ग सुद्धा आपल्या भागातून जाणार आहे. त्यामुळे विकासाची महागंगा आपल्या पालघरमध्ये आता अवतरलेली आहे. त्यामुळे या गंगेमध्ये कुणी हात धुवून घ्यायचे, त्या गंगेच्या किनाऱ्याला राहायचं हे आपापले ठरवायचं. आणि त्यामुळे आज जे प्रवेश घेत आहेत त्यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. जगातल्या सगळ्यात मोठ्या पार्टीमध्ये तुम्ही प्रवेश घेताय, ती पार्टी खूप प्रायव्हेट पार्टी नाही आहे, ही देशाची पार्टी आहे. आणि त्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्यासोबत आम्ही उभं राहणार आणि जे जे आज प्रवेश घेणार आहेत त्या सगळ्यांच्या पाठीमागे आम्ही भरभक्कममध्ये त्यांना जे असेल ते देणार आणि त्यांना योग्य सन्मान राखण्याची जबाबदारी निश्चित भरतभाई हे निश्चित करतील असं मी खात्री आहे. अनेक प्रसंग आले मागील काळामध्ये, नुकसान भरपाई किंवा नुकसान सुद्धा झालं. पालकमंत्री साहेबांच्या मागे लागून, मुख्यमंत्री साहेबांच्या मागे लागून त्या नुकसान भरपाई सुद्धा आपण तात्काळ देण्याचा प्रयत्न केला. खावडाचा प्रकल्प गेला. खावडामध्ये आपण बघतोय की जे दर दिले होते आपल्या खानिवलीमध्ये 379 होते, देवघरमध्ये तर 147 होते, सगळ्यात जास्त दर बोरांड्याचा होता 1253. आपण आग्रह धरला की एक तालुका एक दर असला पाहिजे आणि बोरांड्याला जो सगळ्यात जास्त रेट होता तो दर ज्यावेळेस जी मीटिंग झाली मंत्रालयामध्ये, पालकमंत्री, खावडाचे अधिकारी, जिल्हाधिकारी आणि संबंधित सर्व अधिकारी होते. त्या सगळ्यांना आपण मान्य करायला लावलं की एक तालुका एक दर असला पाहिजे आणि बोरांड्याचा सगळ्यात जास्त जो दर होता 1253 हा पूर्ण तालुक्याला मिळाला आणि त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं. देहेरचा प्रकल्प जमिनी गेल्या होत्या. देहेरच्या प्रकल्पामध्ये 8 वर्षापासून त्यांना मोबदला मिळाला नव्हता. सातत्याने मी मुख्यमंत्री, पालकमंत्री, महसूल मंत्री यांच्याशी पाठपुरावा करत होतो आणि मागच्या आठवड्यात बैठक झाली आणि त्यांना न भूतो न भविष्यते असा 25 लाख हेक्टरी असा दर मिळाला. त्यामुळे त्यांचे सुद्धा समाधान व्यक्त केलेलं आहे. काल प्रदेशामध्ये बैठक झाली. येणाऱ्या काळामध्ये नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिका अशा क्रमाने साधारणतः आपल्या निवडणूक होणार आहेत. बऱ्याच ठिकाणी किंतु परंतु होते, निर्णय काय होणार आहे, युती होणार आहे की नाही, परंतु माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलं, ज्या जिल्ह्यामध्ये ज्याची ताकद असेल त्या ठिकाणी माननीय जिल्हाध्यक्षांनी निर्णय घ्यावा. आम्ही सगळेजण जिल्हाध्यक्षांच्या मागे भर पूर्णपणे पाठिंबा देऊन त्यांचा निर्णय योग्य असेल असं मी साबित करू. भरतभाई, आता आपली वाळी, तुम्ही निर्णय घ्यावा. आपल्या भारतीय जनता पार्टी पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये पूर्ण ताकदीने उतरलेली आहे आणि त्यामुळे प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक तालुक्यात पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपंचायत असेल, नगर परिषद असेल किंवा महानगरपालिका असेल, प्रत्येक ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं वर्चस्व नक्कीच असेल, यामध्ये दुमत मला वाटत नाही. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये बंधू भगिनींनो, ज्या पद्धतीने लोकसभेला आपला सरशी झाली, विधानसभेला सरशी झाली, आता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपलं वर्चस्व असणं गरजेचं आहे, जेणेकरून एक देश आणि एक पार्टी, पण आपल्या या भारतीय जनता पार्टीमध्ये सगळेजण प्रवेश करतायत, ते कोणी धाकाने करत नाही आहेत. सगळ्यांना समजलेलं आहे की सर्वसामान्यांची पार्टी आहे, गरिबांची पार्टी आहे, सर्वसामान्यांना घेऊन चालणारी पार्टी आहे, ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे. आणि म्हणून माननीय शशीभाऊ आणि गिरीशभाऊंच्या माध्यमातून आणि इतर सगळ्यांच्या माध्यमातून जे आज प्रवेश घेत आहेत त्या सगळ्यांचं मी अभिनंदन व्यक्त करतो. आणि काही दिवसापासून केंद्रातून आम्हाला सूचना आल्या होत्या की प्रत्येक लोकसभा क्षेत्रामध्ये खासदारांच्या माध्यमातून सांसद खेळ महोत्सव भरवला जावा. आम्ही त्याच्यामध्ये 10 खेळ निवडले. भरतभाईने सांगितलं, भरतभाईने पूर्ण पार्टीच्या सगळ्या मंडळाच्या कार्यकर्त्यांना सूचना केल्या, टीम तयार केल्या. ते सगळेजण कॉलेज, शाळेत, जिल्हा परिषद शाळेमध्ये गेले आणि आज मला निश्चित सांगायला अभिमान वाटतो की आजच्या घडीला पालघर जिल्ह्याचं रजिस्ट्रेशन हे 5.25 लाखाच्या वर गेलेलं आहे आणि पूर्ण भारतामध्ये टॉपवर आलेलं आहे. त्यामुळे पालघर लोकसभा कुठे मागे राहिलेली नाही आहे. येणाऱ्या काळामध्ये भरतभाई आपण निर्णय घ्यावा. तुम्ही ज्या पद्धतीने निर्णय घ्याल त्या पद्धतीने आपण निश्चितच काम करू आणि आपल्या पार्टीचं जीवाचं रान करून आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना निवडून आणण्याचा मी शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.